चला तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी उपवासाचे गुलाबजामुन कसे बनवायचे याची रेसिपी घेऊन आली आहे. मंडळी, आज आपण उपवासाचे रताळ्याचे गुलाबजामुन बनवणार आहोत. खायला तर हे रताळ्याचे गुलाबजामुन खव्याच्या गुलाबजामुनपेक्षाही खूपच भारी लागतात. असे हे मऊ आणि रसरशीत गुलाबजामुन खाल्ल्यानंतर कोणाला विश्वासच बसणार नाही की हे रताळ्याचे गुलाबजामुन आहे. चला तर पाहूया अगदी झटपट बनणारे उपवासाचे गुलाबजामुन. रताळ्याचे गुलाबजामुन बनवण्यासाठी इथे मी तीन रताळे घेतले आहे. दहा मिनिटे पाण्यामध्ये भिजत घातल्यानंतर रताळे स्वच्छ धुवून घेतले. त्यामुळे रताळ्यावरील माती, कचरा सर्व निघून गेला. रताळे आपल्याला अशा पद्धतीने वाफेवर उकडून घ्यायचे आहे. रताळे उकडून घेण्यासाठी गॅसवर एक कुकर गरम करायला ठेवले. त्यामध्ये एक ग्लास पाणी घातले, त्यावर एक जाळी ठेवली. धुवून घेतलेले सर्व रताळे जाळीवर ठेवले व कुकरला झाकण लावले. कुकरच्या आपल्याला पाच ते सहा शिट्ट्या घ्यायच्या आहे. चला तर कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण गुलाबजामुन बनवण्यासाठी पाक तयार करून घेऊ. यासाठी गॅसवर एक भांडे गरम करायला ठेवले. त्यामध्ये एक ग्लास पाणी आणि एक वाटी साखर घातली. त्याचबरोबर एक इलायची यामध्ये घातली. सर्व साहित्य एकजीव केल्यानंतर सात ते आठ मिनिटे हा पाक आपल्याला उकळून घ्यायचा आहे. खव्याचे गुलाबजामुन बनवण्यासाठी आपण जसा पाक तयार करतो तसाच पाक इथे आपल्याला बनवायचा आहे. कुकरच्या सहा ते सात शिट्ट्या झाल्यानंतर कुकरवरील झाकण काढले. त्याचबरोबर उकडून घेतलेले सर्व रताळे एका पसरट भांड्यामध्ये काढायचे. रताळे थंड झाले की रताळ्याचे अशा पद्धतीने साले काढून घ्यायचे. अशा पद्धतीने सर्व रताळे सोलून घेतल्यानंतर रताळे आपल्याला पुरणासारखे बारीक करायचे आहे. पुरण आपण ज्या पद्धतीने चाळणीवर बारीक करतो त्याच पद्धतीने आपल्याला हे रताळे बारीक करून घ्यायचे आहे. यासाठी एका रिकाम्या भांड्यावर चाळण ठेवायची व त्यामध्ये उकडलेले रताळे घालायचे. अशा पद्धतीने चमच्याच्या मदतीने रताळे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. पुरणासारखे रताळे बारीक केल्यानंतर अगदी एकसारखे मऊसूद असे आपले गुलाबजामुन तयार होतात. अगदी मऊसर आणि लुसलुशीत गुलाबजामुन खायलाही खूप भारी लागतात. तुम्ही पाहू शकता अगदी मुलायम असा आपला रताळ्याचा गोळा तयार झाला आहे. सर्व रताळे बारीक केल्यानंतर यामध्ये आपल्याला मिल्क पावडर घालायची आहे. इथे मी अर्धी वाटी मिल्क पावडर यामध्ये घातली. मिल्क पावडर घातल्यानंतर सर्व साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने हाताने चार ते पाच मिनिटे हे सर्व साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. अगदी सॉफ्ट असा गोळा तयार होईपर्यंत पीठ आपल्याला मळून घ्यायचे आहे.
तुम्हाला जर हे पीठ हलकेसे सैल वाटले तर यामध्ये आणखी एक चमचा मिल्क पावडर घालायची. सर्व साहित्य छान एकजीव करून घेतल्यानंतर अशा पद्धतीने पिठाचे गोल गोल गोळे तयार करून घ्यायचे. तुम्हाला गुलाबजामुन लहान मोठे ज्या आकारात हवे असतील त्या आकारात हे गोळे तयार करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता अगदी सॉफ्ट असे गोळे तयार झाले आहे. कुठेही चीर पडली नाही आणि हाताने अगदी सहज गोल गोल गोळे तयार झाले. अशा पद्धतीने सर्व गोळे आपण तयार करून घेतले. गुलाबजामुन आपण उपवासासाठी बनवणार आहोत, त्यामुळे हे सर्व गोळे मी तुपात तळून घेणार आहे. यासाठी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली व त्यामध्ये थोडे तूप घातले. तूप थोडे मीडियम गरम झाले की यामध्ये अलगद असे गोळे सोडायचे. अगदी सहा ते सात गोळे आपल्याला यामध्ये सोडायचे आहे. यामध्ये जास्तीचे गोळे सोडले तर तूप थंड होऊन गुलाबजामुन विरघळण्याची शक्यता असते. सुरुवातीला मीडियम गॅस, नंतर अगदी कमी गॅसवर हे सर्व गुलाबजामुन आपल्याला तळून घ्यायचे आहे. असे हे तळून घेतलेले गुलाबजामुन पाकात न घालता तसेच खायलाही खूप भारी लागतात. गुलाबजामुन आपल्याला खालीवर करून अशा पद्धतीने तळून घ्यायचे आहे. गुलाबजामुनची एक बॅच तळून घ्यायला आपल्याला अगदी चार ते पाच मिनिट लागतात. अशा पद्धतीने गुलाबजामुन तळून घेतल्यानंतर गुलाबजामुनला सगळीकडून एकसारखा रंग आला की गुलाबजामुन काढून घ्यायचे. गुलाबजामुन काढून घेताना त्यातील थोडे तूप अशा पद्धतीने निथळून घ्यायचे व नंतर हे गुलाबजामुन ताटामध्ये काढून घ्यायचे. पहिले गुलाबजामुन तळून झाल्यानंतर तूप थोडे मीडियम गरम करून घ्यायचे व नंतर त्यामध्ये दुसरे गोळे सोडायचे. थंड तेलामध्ये गुलाबजामुन तळून घेतल्यामुळे विरघळण्याची शक्यता असते, त्यामुळे गुलाबजामुन तळून घेताना अशा छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतली तर आपले गुलाबजामुन अगदी परफेक्ट तयार होतात. सर्व गुलाबजामुन तळून घेतल्यानंतर हे गुलाबजामुन आपल्याला पाकामध्ये घालायचे आहे. पाकामध्ये गुलाबजामुन घालण्याआधी पाक थोडासा गरम करून घ्यायचा. पाक आपण आधी बनवून ठेवला होता, त्यामुळे तो थोडा थंड झाला होता. अगदी मीडियम असा पाक गरम करून घेतल्यानंतर यामध्ये तळून घेतलेले सर्व गुलाबजामुन घालायचे. यावर झाकण ठेवून अर्धा तास असेच हे गुलाबजामुन आपल्याला पाकामध्ये ठेवायचे आहे.
अर्ध्या तासानंतर यावरील झाकण काढले. गुलाबजामुन पाहिल्यानंतर आणि खाल्ल्यानंतर तुम्हाला विश्वासच बसणार नाही की हे रताळ्याचे गुलाबजामुन आहे. आषाढी एकादशी जवळ आली आहे, त्यानिमित्ताने तुम्ही सर्वांनी असे रसभरे गुलाबजामुन तुमच्या घरातल्या व्यक्तींना खाऊ घाला. गुलाबजामुन खाल्ल्यानंतर तुमच्या घरातील व्यक्तींना विश्वासच बसणार नाही की रताळ्याचे गुलाबजामुन आहे. अगदी खव्याच्या गुलाबजामुनपेक्षाही कितीतरी पटीने हे गुलाबजामुन भारी लागतात. आमच्या आराध्याला तर हे रताळ्याचे गुलाबजामुन इतके आवडले की अगदी तिने चार ते पाच गुलाबजामुन पटकन खाऊन टाकले आणि खूप छान झाले अशी कमेंटही दिली. तेव्हा तुम्ही सर्वांनी असे हे उपवासाचे गुलाबजामुन माझ्या पद्धतीने नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर सर्वांनी एक लाईक नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.